नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, सगळेजण मिळून ठरवत असतात अभिला सुधरवायचं, त्याला एक धडा शिकवायचा. पण आता ते नक्की करायचं काय ते आता सगळं रमा सांगणार. आता रमाची युक्ती आहे की आपण अभिदादाला थोडंसं घाबरवायचं, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून द्यायची. आता नेमकं करायचं काय हे सगळं काही रमा त्यांना सगळ्यांना सांगते. मग सगळेजण तिथे असं म्हणत असतात की आपण करायचं पण अभिला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, आपण थोडक्यामध्येच करायचं. आणि ह्याच गोष्टीवरती तिथे वाद चालू असतो जान्हवी आणि आनंदमध्ये. मीही तेच बोलते की अभिला त्रास नाही झाला पाहिजे, मग आनंदही म्हणतो मीही तेच बोलत होतो. मग दोघांमध्ये तिथे वाद सुरू होतो आणि त्या वादाचं रूपांतर भांडणात होणार तेव्हाच रमा त्यांना थांबवते, बंद करा तुमचं हे सगळं भांडण, अरे आपण विषय काय मांडतोय आणि तुम्ही काय मध्येच भांडताय असं म्हणत त्यांना ती शांत बसवते. आता हे सगळं काही बोलणं आपण अक्षयलाही सांगायचं असं आनंदचं म्हणणं असतं, पण सांगायचं कोणी तर सगळेजण बोट करतात ते रमाकडे. रमा म्हणते नाही नाही, हल्ली माझ्याशी ते चांगलं वागत नाही, बोलतही नाही, तेव्हा मी नाही करू शकणार हे, मग कोण करणार? तर जान्हवी म्हणते आनंद आता हा विडा तुलाच उचलावा लागेल, तुलाच त्याच्याशी बोलण्यासाठी जावं लागेल. आनंदला टेन्शन येतं पण आता जावं तर लागेल. इकडे आरती वहिनी हे जग सोडून गेली कळल्याचं अक्षयला कळल्यापासून त्याला फार वाईट वाटत असतं, तो खूप दुःखी असतो आणि त्याच विचारात तो डुबलेला असतो. इतके दिवस झाले मला कोणी काहीही का सांगितलं नाही. तितक्यात तिथे रेवा येते आणि रेवा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते आणि ती म्हणते खरंच माझं काही चुकलं का? तो म्हणतो कशाबद्दल बोलतेस तू, तुला सांगायला नको होतं, सगळेजण मला रागवत आहे की मी आरतीसोबत बाबतीत जे काही तुला सांगितलं ते सांगायला नको होतं, लपवून ठेवायला हवं होतं, पण मला खरं सांगू का पटलंच नाही तुझ्यापासून हे सगळं लपवणं. तेव्हा तो म्हणतो तू जे काही केलंस ते योग्यच केलं आणि आपल्या दोघांमध्ये एवढी मोकळीकता तर हवीच, आपण एकमेकांपासून कधीच काही लपवायचं नाही आणि तू ते सिद्धही केलंस की तू माझ्यापासून काहीही लपवत नाही, सगळं काही मला तू मनमोकळेपणाने सांगते आणि हा जो काही आपल्या दोघांमधला विश्वास आहे ना त्यामुळे आपल्या दोघांचा बॉन्ड एकदम छान पक्का होईल याच्यावर मला पूर्ण विश्वास आहे असं म्हणत तो रेवाचं कौतुक करतं. बरं झालं तू सगळं काही मला सत्य सांगितलंस, त्यामुळे मला सत्य कळालं, नाही तर ह्या घरातलं मला सत्य कोणीही सांगितलं नसतं, अगदी अभिही मला काहीही सांगत नव्हताच आणि तू सांगितल्यामुळे ते तरी मला कळलं, म्हणून खूप thank you असं म्हणू लागतो. तेव्हा रेवा म्हणते प्लीज मला thank you नको म्हणू, चल आता मी निघते, उशीर होत आहे असं म्हणत ती तिच्या घरी जाण्यासाठी निघू लागते.
आणि त्याच विचारात अक्षय तिथे असताना तिथे अभि येतो आणि अभि आता अक्षयसोबत काहीतरी बोलायचं म्हणून त्याला सांगतो की मला तुझ्याशी अर्जंट एक महत्त्वाचं गोष्ट सांगायची आहे. आणि मग ती काय आहे ती सांगण्यासाठी तो दरवाजा बंद करून त्याच्याजवळ येऊन उभा राहतो आणि तो पुढचा प्लॅन सांगू लागतो की आम्ही या सगळ्यांनी असं ठरवलं आहे की अभिला असा असा अद्दल घडवायची. आता ती गोष्ट अक्षयला कळल्यानंतर अक्षय त्या गोष्टीला अजिबातच थारा देत नाही, त्याला अजिबात आवडलेलं नसतं, तो हे सगळं मान्य करायलाच तयार नसतो. आणि तो म्हणतो ही जी काही तुमची युक्ती आहे ना त्या बिंडोक मुलीची, तिच्यावरती तुम्ही सगळेजण प्लॅन करतात, मला ती अजिबात आवडली नाही. ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्याच्या मनावर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि त्याला शॉक वगैरे लागला तर काय व्हायचं माहिती आहे ना. मला तरी वाटतं हे फालतू आहे आणि आपण ही अशी काही युक्ती करायलाच नको. अक्षयने पूर्णपणे नकार दिलेला असतो आणि आनंद त्याला समजावून सांगत असतो की हा प्लॅन नक्कीच वर्क होईल आणि याच्यातनं अभि नक्की सुधरेल, बघत राहा असं म्हणत प्लीज आमच्यामध्ये प्लॅनमध्ये चल असं त्याला म्हणत त्याला विनंती करून त्याला घेऊन जात असतात. इकडे अभि खूप पिलेला असतो, त्याला अगदी शुद्धही नसते, कुठे कसा लोळतोय कसा बसतोय काही माहीत नाही, फक्त आपली बाटलीवर बाटली प्यायचं काम त्याचं चालू असतं आणि बडबड बडबड करत असतो. आणि त्याच वेळेला तिथे लाईट जाते. लाईट गेली का म्हणून तो घाबरतो आणि इकडे तिकडे शोधू लागतो. तेव्हा दारातनं एक खाटखाट आवाज येऊ लागतो. तो दरवाजाकडे पाहू लागतो, त्याला खूप घाबरायला होत असतो आणि त्या दाराजवळनं एक आवाज येऊ लागतो नंतर आरतीचा, आणि तो आवाज ऐकल्यावर तो सैरभैर होऊ लागतो. इकडे साऊंड सिस्टमद्वारा आनंदने सगळं काही आवाज वगैरे बनवलेले असतात, लाईटिंगचं तो सगळं ऑपरेट करत असतो. आणि अभि पाहत असतो की दाराजवळ कसली तरी आवाज येत आहे. तो आता त्या आवाजाला ओळखतो. तो आवाज असतो आरतीचा. आरतीचा आवाज कसं काय येतोय म्हणून तो घाबराघुबरा होऊन जातो. अगदी पिलेली सगळी काही त्याची जणू काही उतरूनच गेली आणि सैरभैर इकडे तिकडे धावू लागतो. दाराकडे गेल्यानंतर दरवाजाही आपोआप बंद झालेला असतो, बाहेरनं लॉक. आणि फोटोजवळनं त्याला आवाज येत असतो, अभि मी इकडे आहे, इकडे ये ना, माझ्याशी बोल अभि, असा आवाज येतो. आणि तो त्या तिच्या फोटोजवळ जाऊन उभा राहतो आणि त्याच वेळेला तो त्या आवाजाला ऐकून खूप घाबरतो आणि खूप लांब लांब पळू लागतो. सगळ्यांना आवाज देत असतो, रूमच्या बाहेर जाण्याचाही प्रयत्न करतो. आणि त्याच वेळेला त्याच्यासमोर आणखी एक चित्र उभं असतं, ते म्हणजे आरतीचा आत्मा. आणि त्या आत्म्याला पाहून अभि खूप घाबरतो. तू इथे कशी, तू तर जिवंत नाही ना, असं म्हणत तो रडू लागतो, घाबरू लागतो. आणि आरती त्याला म्हणते, तू सगळ्या मुलांना किती जीव लावला, मामा म्हणून तू किती चांगला सिद्ध झाला, काका म्हणून तू सगळ्यांचा लाडका होतास, लहान मुलं तुला किती प्रेम करतात आणि तू का रे असं माझ्या मुलीबाबत करतो, अर्था तर तुझी पोटची मुलगी ना रे. आणि त्याच मुलीला तू अजिबातच जवळही घेत नाही, डोळ्यांनीही पाहत नाही, तिला कोण सांभाळेल, तिला जीव कोण लावेल? माझी इच्छा आहे तू ते तिला सांभाळावं, तिला प्रेम करावं, बापाचं प्रेम तिला मिळावं असं म्हणून ती त्याला धडा शिकवते. तो जोरजोरात ओरडू लागतो. मग त्याची सहनशक्ती संपली आहे हे समजल्यानंतर आनंद, अक्षय आणि रमा तिथे येतात. त्याने डोळे बंद केलेले असतात गच्च आणि मग तो यांचा आवाज ऐकून तो इकडे तिकडे पाहतो. तुम्ही इथे कसे काय, तुम्हाला पण तो आवाज ऐकायला येत होता का, ती दिसली का तुम्हाला, असं तो विचारू लागतो. आणि सगळेजण म्हणतात कोण, कशाबद्दल बोलतोयस तू, आम्हाला कसलाही आवाज आला नाही, कोणीही दिसलं नाही, पण काय झालं आहे, तू एवढा का घाबरलाय? आता अभिच्या लक्षात येतं की मला पडलेलं ते स्वप्न असावं. आनंदही त्याला म्हणतो खरं तर तू इतका पिलेला आहेस ना, तुला कळणारच नाही आवाज कसले होतात आणि कसले नाही. अभि आता डोक्याला हात लावून बसलेला असतो. आनंद त्याला म्हणतो खरंच तू खूप पिला आहे म्हणून तुला कसलेही भास होत आहे आणि तू जे काही ऐकलं पाहिलं ते काही खरं नसेल, घाबरू नकोस, थोडासा आराम करतोस का तू? तेव्हा तो थोडा सावरतो स्वतःला आणि त्याच्या लक्षात येतं की हे मला पडलेलं बहुतेक स्वप्न असेल, कारण तो खूप पिलेला असतो ना. मग तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न स्वतःच करू लागतो आणि तो सगळ्यांना म्हणतो आता मी बरा आहे, तुम्ही सगळेजण जाऊ शकतात. तर अक्षय त्याला नक्की बरा आहेस ना, मी नाही जात तुला सोडून, तुझ्याजवळ थांबतो असं म्हणू लागतो. त्याच वेळेला अभि म्हणतो नाही आता मी पूर्ण बरा आहे आणि त्यांना सगळ्यांना जा मी बसतो इथे, जा तुम्ही असं म्हणत त्या सगळ्यांना तो काढून देतो. अक्षयला रमाचा फार राग येत असतो, कारण अभिची ही अवस्था रमामुळे झाली आहे. तिने ते प्लॅन केलं नसतं तर तो एवढा घाबरलाच नसता, म्हणून त्याची चिडचिड होऊ लागते. इकडे मात्र अभि स्वतःचं आता आत्मचिंतन करू लागतो. त्याने जे काही वागलं केलं त्याचा त्याला पश्चाताप होतो. आरतीला तो सॉरी बोलू लागतो. अक्षयचा संताप रमावरती खूप झालेला असतो. तो म्हणत असतो माझ्या भावाची आता तुलाच जाऊन माफी मागावी लागेल, त्याला जाऊन तू सगळं खरं खरं सांग, तू जे काही आता प्लॅन केलं होतंस ते, आणि तुझ्यामुळे त्याची अवस्था बघ काय झाली, बिथरला आहे तो, त्याला जर मानसिक त्रास झाला तर मला सहन होणार नाही, आणि तूच सगळं जाऊन त्या माझ्या भावाला सांगायचं आणि त्याला सांगायचं अभि सर मी चुकले. आनंद त्याला म्हणतो तू इतकी घाई का करत आहेस, थांब ना थोडीशी वाट पाहू ना, त्याला जर पश्चाताप झाला असेल तर नक्कीच तो अर्थाला बघायला जाईल. अक्षय म्हणतो असलं काहीही होणार नाही, तो किती घाबरला आहे तुम्हाला दिसत नाही का, त्याला खूप त्रास होत आहे. आणि इकडे जान्हवीही म्हणते तू का असं म्हणतोय, आणि ह्या अगोदरही आरतीही असे प्लॅन करायची ना, आणि आरतीसोबत आपणही सामील राहायचो. पण तो म्हणतो मेलेल्या माणसाबाबत अशी प्लॅन करायला नको होते. पण आनंद त्याला समजत असतो आपण जे काही केलं आहे ते काही चुकीचं नाही, आपण अभिला सुधरवण्यासाठीच हे सगळं करत आहोत. तेव्हा तो म्हणतो मला हे सगळं काहीच मान्य नाही आणि आपण आरती वहिनी आणि अभिबाबत जे काही केलं ते फारच चुकीचं केलं असं त्याला वाटत असतं. आणि त्याला समजवत आनंद म्हणत असतो की आपण काहीही चूक केलेली नाही, नक्कीच त्याच्यातनं चांगलं काहीतरी साध्य होणार बघ. अभिला त्याची जाणीव, चुकीची जाणीव होणार आणि तो अर्थाला भेटायला नक्की जाणार, बघतच राहा. जान्हवी म्हणते तू तरी जाऊन बघ बरं अभि काय करत आहे. आणि इकडे अक्षय रमावरती चिडलेला असतो, तुला आता जाऊन सांगावंच लागेल, तू हा सगळा खोटा प्लॅन केला आणि अभि सरांची माफी मागायची. तेव्हा ती म्हणते अभि दादा माझे आहे, त्यांची माफी मागायची की नाही हे मी ठरवेल आणि ते काही माझे सर नाही, सर तर तुम्ही आहात, या घरातली सगळी माणसं माझी आहेत असंही ती त्याला सांगते आणि त्याच्याशी भांडू लागते. तेव्हा तो म्हणत असतो की तू माफी माग, पण ती म्हणते मी थोडा वेळ वाट बघणार, नक्कीच अभिदादा अर्थाला भेटायला रूममध्ये जातीलच, मला विश्वास आहे असं म्हणत ती चॅलेंज देऊन टाकते अक्षयला. आणि तो म्हणतो जर झालेलं नसेल तर तुला स्वतः जाऊन माफी मागावं लागेल आणि तू जे काही केलं आहे ते कबूल करावं लागेल. आता रमा ह्या सगळ्या गोष्टीला तयार असते आणि ती म्हणते वाटेल ते तुम्ही जे सांगाल ते करायला तयार आहे मी, फक्त आपण थोडा वेळ वाट पाहूया, म्हणजे नक्की आपल्याला अभिदादाच्या मनात काय चालू आहे ते कळेल. आणि तो म्हणतो इथून पुढे असले काही प्लॅन करायचे नाही आणि त्याच्यात मला अजिबात घ्यायचं नाही असं म्हणत तो हात जोडतो आणि रमा त्याच्याकडे रागाने पाहू लागते. जान्हवी म्हणते अरे तुम्ही इथे का उभे आहात, जा ना, अभि काय करतोय ते तरी पाहून या असं म्हणत ती आनंदला वरती पाठवते. इकडे वरती काय झालं असेल ह्या गोष्टीच्या भीतीने रमाला खरं तर पोटात गोळाच येऊ लागतो, कारण तिने खूप मोठी रिस्क घेतली ते बी अक्षयच्या विरोधात जाऊन. आता त्या गोष्टीचं काय पर्याय निघतो हे पाहणं खरंच रंजक ठरणार. आपण पाहणार आहोत अर्था झोपलेली असते, तिच्याजवळ तिथे अभि जातो. अभि तिला बघतो, त्याला आरतीची आठवण येऊ लागते. खरंच आरती जसं म्हणते तसं मी इतक्या लहान मुलांना जीव लावला, प्रेम केलं, किती लहान मुलांना मी आवडायचो आणि आज मी माझ्याच मुलीला चक्क पाहतही नाही डोळ्यांनी, हे किती दुर्दैव आहे. माझ्या मुलीला बाप म्हणून मी प्रेम देत नाही हेही दुर्दैवीच आहे. स्वतःला दोष देत तो आरतीची ही माफी मागतो आणि त्याच्या बाळाला प्रेमाने पाहू लागतो. तिच्याकडे नकळतपणे तो ओढला जातो. तिला मायाने जवळ घ्यावं, प्रेम करावं असं त्याला मनातले मनात जाणवतं आणि मग तो तिला उचलून घेतो. तिला उचलत तो तिचीही माफी मागतो. खरंच इतके दिवसापासून तुझ्यापासून मी दूर राहिलो, मला बेटा तू माफ करशील ना असं म्हणत तो तिला आंजरू गोंजरू लागतो, तिला कवटळतो, मिठी मारतो आणि स्वतःला पश्चातापाच्या अग्नीत झोकून घेतो. त्याला खूपच पश्चाताप होतो. तो सतत आरतीची आणि अर्थाची माफी मागू लागतो. जे काही रामाने केलं त्या गोष्टीला यश तर मिळालंच. आता ह्या गोष्टीतनं अक्षय तिच्या बाबतीत कसं बघतोय हे पाहणं खरंच रंजक ठरणारच. पुढे प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभि त्याच्या बाळाला घेऊन बसलेला असतो, तिला लाड लाड करत असतो. आजी म्हणते हा एवढा मोठा बदल कसा काय घडला आणि हा बदल पाहून प्रत्येकाला आश्चर्य वाटत असतं. तिथे रेवा येते, रेवा बघते आणि तिथे आजी बोलत असते, अभि तुझ्यामध्ये हा जो काही बाळाच्या बाबतीत बदल घडला आहे तो मला खूपच आवडला आहे. तू किती जबाबदारीने तुझ्या मुलीला सांभाळण्याचा प्रयत्न करतो हेही खरंच खूपच चांगलं आहे. अभि आता सगळ्यांना वचन देतो की इथून पुढे सगळी जबाबदारी अर्थाची मीच घेणार, सगळं काही अर्थाचं मीच करणार असं म्हणत तिला मांडी घेऊन बसलेला असतो. हे ऐकल्यानंतर रेवाला खूप मोठा धक्का बसतो. हा बेवडा इतक्या लवकर कसा सुधारला आणि मी त्याला सुधरूही देणार नाही असं तिचं चालू असतं. पण अभि सगळ्यांना इकडे वचन देत असतो की मी इथून पुढे अर्थाची पूर्णपणे काळजी घेणार. आता तिच्या तोंडावर वाजलेले 12 पाहून तिथे रमा जाते आणि ती म्हणते, कोणी कितीही प्रयत्न केले आमच्या घरात फूट पाडण्याचा, एकमेकांपासून सगळ्यांना दूर करण्याचा, पण हे घर माझं आहे, त्यामुळे ह्या घरातल्या प्रत्येक माणसाला मी पुन्हा जवळ आणणारच असं म्हणत ती रेवाला चॅलेंजेस देऊन टाकते. तू कितीही प्रयत्न कर पण आमच्या घराला तू वेगवेगळं करू शकत नाही आणि कितीही तू प्रयत्न केले तर ह्या माणसांमधलं प्रेमही तू कमी करू शकणार नाही. त्यामुळे माझ्या माणसांपासून आणि माझ्या घरापासून दूर राहायचं, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती आता रेवाला चॅलेंज देते. आता रेवा पुढे जे काही करेल ते खरंच खूप धोकादायकच ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. चला तर मग आपण पुढे भेटूया काय होणार ते पाहण्यासाठी. धन्यवाद.